64 कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता. कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना.
नमस्कार. Shri Swami Samarth भक्तांचं आपल्या भक्ती तरंग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. श्री स्वामींचे अनुभव, श्री स्वामींची अनुभूती हे सगळंच खरं तर शब्दांच्या पलीकडलं. आपण सगळेच हा अनुभव वेळोवेळी घेत आलो आहोत, पण जेव्हा या अनुभवांना स्वामी शब्दरूपात प्रकट करतात तेव्हा हे निरूपण करणारा मी फक्त निमित्त मात्र असतो.
गया नहीं मैं जिंदा हूं, गया नहीं मैं जिंदा हूं शब्द तुझा आहे. चराचरातील जीवांचा श्वास तूच आहे. अनंत कोटी ब्रह्मांडांचा मांडिलास पसारा, अनंत कोटी ब्रह्मांडांचा मांडिला पसारा. युगे युगे चालविसी अतर्क खेळ सारा, युगे युगे चालविसी अतर्क खेळ सारा. सदाचार निर्मळ भक्ती प्रिय तुला आहे, सदाचार निर्मळ भक्ती प्रिय तुला आहे. तव अंतरी कारुण्याचा झरा नित्य आहे. दिशाहीनांस सन्मार्गाची दावितोस वाट, दिशाहीनांस सन्मार्गाची दावितोस वाट. अंधारल्या मनातही पुन्हा उजळते पहाट, दिशाहीनांस सन्मार्गाची दावितोस वाट. अंधारल्या मनातही पुन्हा उजळते पहाट. तुझ्या नाम सामर्थ्याने होई वेदनेचा अंत, त्रिखंडात हा तव नामाचा महिमा अनंत. भवसागर हा पार कराया नाव तुची आहे, क्षणोक्षणी भक्तांच्या पाठीशी तू सदा राहे. हा भवसागर पार कराया नाव तुची आहे, क्षणोक्षणी भक्तांच्या पाठीशी तू सदा राहे. हा भवसागर पार कराया नाव तुची आहे, क्षणोक्षणी भक्तांच्या पाठीशी तू सदा नित्य राहे. क्षणोक्षणी भक्तांच्या पाठीशी तू सदा नित्य राहे. गया नहीं मैं जिंदा हूँ शब्द तुझा आहे, चराचरातील जीवांचा श्वास तूच आहे. चराचरातील जीवांचा श्वास तूच आहे. गया नहीं मैं जिंदा हूँ, गया नहीं मैं जिंदा हूँ शब्द तुझा आहे, चराचरातील जीवांचा श्वास तूच आहे. गया नहीं मैं जिंदा हूँ शब्द तुझा आहे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.